जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी रविवार दिनांक 22 सप्टेंबर रोजी मोहोळ येथे जनसन्मान यात्रेनिमित्त आयोजित संवाद मेळाव्यात बोलताना केलेल्या वक्तव्याची मोहोळ तालुक्यात मोठी चर्चा होत असून काही दिवसांपूर्वी मोहोळ येथे जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं अजित पवार येणार होते, परंतु ऐनवेळी त्यांचा दौरा रद्द झाल्यानंतर अजितदादांचा दौरा रद्द होण्यामागे पडद्याआडून कुणी भूमिका बजावली होती का याबाबत मोठी चर्चा झाली होती. त्या चर्चेचा समाचार घेताना रविवारी माझा दौरा रद्द करण्याची कुणात हिंमत नाही असं म्हणत असा दावा करणाऱ्यास गाडीखालच्या कुत्र्याची उपमा दिली आहे. तर राजन मालक तुम्ही काम चालू ठेवा असं पाठबळ देखील त्यांनी दिलंय. अजितदादांनी गाडीखालच्या कुत्र्याची उपमा नक्की कुणाला दिली याबाबत कुणाचं नाव घेतले नसलं तरी माजी आमदार राजन पाटील यांच्या मागे अजित पवार हे ठाम असल्याचंच म्हटलं जात आहे.
काम मार्गी लावतो, परंतु आता 15 दिवसात लागेल आचारसंहिता, त्याच्यानंतर निवडणूक. पहिल्यासारखं सोलापूर जिल्ह्यातनं जास्तीत जास्त महायुतीचे आमदार त्या ठिकाणी निवडून आले पाहिजे. तुमचं झाल्यानंतर माढ्याला जाणार आहे तिथंही सांगणार आहे. त्या संदर्भात जातीचा, पातीचा, नात्याचा, गोत्याचा विचार करू नका. कोण कोण काय काय सांगताय ज्याचा उल्लेख मगाशी तटकरे साहेबांनी केला, कुणाच्याही मध्ये तर कोण पट्ट्या म्हणला आत्ताचा दौरा मी रद्द केला. अरे तू कसा रद्द केला? अजित पवाराचा दौरा रद्द कर, अजित पवारनी आखलेला दौरा रद्द करायला अजून माणूस जन्माला यायचा आहे. माझं त्या दिवशी तटकरे साहेबांना विचारा, अचानक पंतप्रधानांचा कार्यक्रमाला, आता मला पंतप्रधानांचा कार्यक्रम 27 तारखेला पुण्याला होता, SP कॉलेजला सभा आहे, ती आता 26ला झाली. पंतप्रधानांचा 26ला झालं तर ते देशाचे पंतप्रधान आहेत, शेवटी आपल्याला ऍडजस्ट करावी लागतं. परंतु कोणी मधीच म्हणतंय माझ्यामुळे झालं. ते कुत्रं कसं त्या गाडीच्या खाली चाललेलं असतं, त्याला वाटतं मीच गाडी ओढतोय, मीच गाडी ओढतोय. अरे पुढची बैल गाडी ओढतायत, तू काय करतोय? तू देवळातली घंटा हलवतो का?
त्याच्यामुळं तुम्ही काळजी करू नका. मी फार स्पष्ट, तुम्ही अजिबात तुम्ही तुमचं काम मालक, तुम्ही तुमचं काम चालू ठेवा. त्याच्यामध्ये विक्रांत, अजिंक्य राणा, यशवंता, तुम्ही सगळेजण तुमचं काम चालू ठेवा. तुमच्याकडं अर्थात त्यामध्ये माझी एवढीच विनंती आहे, आपल्याकडनं कुठली चूक होऊन देऊ नका.